शासनाच्या क्रीडा विभागामार्फत Kolhapur जिल्ह्यातील विविध क्रीडा स्पर्धा होत आहे. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरतात. Kolhapur जिल्हा क्रीडा विभागाच्या मार्फत जिल्हास्तरीय स्पर्धा होत असतात. आज सोमवारी वडणगे, तालुका शिरोळ येथील जय किसान मंडळाच्या हॉलमध्ये जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड केली जाते. स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा अधिकारी अजिंक्य चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांनी खेळातून खेळाडू व तिचे दर्शन घडवावे, या स्पर्धा यशस्वी करून जिल्ह्याचे नाव राज्यात करावे असे आवाहन केले. यावेळी तायक्वांदो जिल्हा अध्यक्ष पद्माकर कांबळे, मनोज सातपुते, शिरोळ तालुका क्रीडा विभागाचे उदय भोसले, ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलचे कळंत्रे, शैलेश दास, देवेंद्र गवळी, गौरव खामकर, ज्ञानगंगा हायस्कूलचे अमर पाटील, अमृता पाटील, जनतर हायस्कूलचे भ्रमगोंडा, अनेकांत एज्युकेशन सोसायटीचे शुभम झेंडे, वरुण शिंदे, प्रथमेश चौगले, श्रेया बराले, स्वप्नील बाणे यांच्यासह सुद्धा यशस्वी करण्यासाठी पंच, खेळाडू, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवारी सकाळी 10 वाजता मुलींच्या तायक्वांदो स्पर्धा होणार आहेत. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.